अगं छकुले, किती पसारा केलाय तू, आवर लवकर, सुरेश काकन ते येऊ राहिले.
वाव, पाहुणे येते, मग तू काय स्पेशल बनवणार आहे पाहुण्यांसाठी? गुलाबजामुन?
काय स्पेशल बिशल नाही बनवणार, साधं आहे ना पिठलं भाकर बनवीन. आणि छकुले ऐक, त्यांच्या समोर काय हट्ट नको करू, मी ना संध्याकाळी करीन तुझ्यासाठी गुलाबजाम, एवढ्यांना काय पुरणार नाही ते. आणि छकुले तू बी ऐक, त्यांनी जर काही प्रश्न विचारले ना तर खडाखडा उत्तर द्यायचे, मागच्या वेळेसारखं माहीत चव नको घालू, नाहीतर बघ त्यांच्या समोरच पाठीत बुक्का घालीन.
ठीक आहे मम्मी, पण पाहुणे जाताना मला पैसे देऊन जातील ना?
हे घ्या काका पाणी.
काय ग छकुली, कितवीला गेली?
मी पाचवीला गेले.
पाचवीला गेली का? मग पाचचा पाडा म्हण बरं.
पाडा पाच एक पाच, पाच दुने सहा, पाच त्रिक सात.
बस झालं, बस झालं, बस झालं, तू तर लयच हुशार आहे. मग आज काय स्पेशल आहे?
काय स्पेशल नाहीये, पिठलं भाकर बनवलंय तुमच्यासाठी. आम्ही तुम्ही गेल्यावर संध्याकाळी गुलाबजाम बनवणार आहे. मम्मी बरोबर म्हणत होती, कशाला येताय काय माहिती तुम्ही झक मारायला, दरवेळेस तुमच्याच पोरांचं भूषण सांगत्या, जसं काय दुसऱ्यांचे पोरं हुशारच नाहीये.
काय?